मूर्तिजापूर तालुक्यातील तादवी येथे आवश्यकता असलेल्या शेलूबोंडे ते पनोरा या शेतशिवार रस्त्याचे दोन्ही बाजूस नाली खोडल्याने 3-13 झाल्याने शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतो आहे. एकीकडे प्रशासनाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान राबविल्या जात आहे, तर दुसरीकडे तालुक्यातील तादवी येथील शेलूबोंडे ते पानोरा या 30 फुटाचा शेतशिवार रस्त्याच्या दोन्ही बाजूस नाल्या खोडल्याने रस्ता अरुंद झालाय आणि यामुळे मात्र एकेरी वाहतूक झाल्याने या रस्त्यावरून साधी बैलबंडी डॉक्टर सुद्धा जाऊ शकत नसल्याने शेतकरी वर्गास मोठा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. विशेष म्हणजे सदर रस्त्याची अथवा नाल्याची मागणी नसताना देखील प्रशासनाच्या वतीने बांधकाम करण्यात आले असल्याचा शेतकऱ्यांनी माध्यमांच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले आहे. तर सदर रस्त्याच्या बांधकामाबाबत चक्क सरपंच अथवा ग्रामसेवकास माहिती नसल्याचे आश्चर्यजनक माहिती समोर आली आहे. आता शेतकऱ्यांचा हा गांभीर्यजनक समस्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत प्रशासन दखल घेईल का, याकडे गावकऱ्यांचे व शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, satyaladhanews, Murtizapur.
नाव काय?
प्रमोद रामभाऊ गावंडे आणि हा शेलूबोंडे ते पनोरा रस्ता आहे. हा 33 फुटाचा रस्ता शिवाड रस्ता आहे. या बाजूने लाईटची शेती सुरू होते आणि या बाजूनं दातवीची शेती सुरू होते आणि हा 33 फुटाचा रस्ता असताना हा 30 फुटाचा रस्ता चांगला येण्या जाण्यासाठी चांगला होता. त्यामुळे या रस्त्याची आम्ही 20-22 शेतकरी असूनही मागणी कधीही केली नाही. परंतु हे मागणी नसताना या रस्त्यावर खोदकाम करून नुसतं माती टाकली, त्यामुळे या रस्त्यावर सगळा गारा झाला व रस्ता अरुंद झाला आणि साध्या दोन मोटरसायकलासुद्धा या रस्त्यानं जाऊ शकत नाही. एक वाहन मोठ्या मुश्किलनं तेही आगूल लावून हे ते करून न्यावं लागते. आणि याबाबत मी 6 वेळा माननीय कलेक्टर साहेब, माननीय तहसीलदार आणि माननीय आमदार साहेब आणि डेप्टी इंजिनियर जिल्हा परिषद बांधकाम विभाग.
समजा.
मला
माझं नाव पंकज सुभाषराव गावंडे. मी माजी सरपंच दातवी. शेलूबोंडे ते लाई शिवारातील हा रस्ता, पनोरा शिवारातील रस्ता हा शेती रस्ता आहे व दोन्हीकडून हा रस्ता दोन वाहनं जात, पहिले पूर्वी दोन वाहनं जात होती, आता सिंगल एक वाहन जाते, एकाला मागच थांबावं लागते.
बरं, मला सांगा, तुम्ही माजी सरपंच राहिलेले आहात, तर हा रस्त्याचं बांधकाम झालेलं आहे की केवळ नालीचं बांधकाम झालेलं आहे?
कोणत्या रस्त्याचं बांधकामच नाही, काहीच नाही आहे ना याच्यात.
ऑन रेकॉर्डला बांधकाम आहे का?
नाही, पांदनमध्ये रस्ते होते, हे रस्ते होते पूर्ण पांदनमध्ये होते, पण याची मागणी केलीच नाही, तर मागणी न केल्यानंतर याच्यावर काम झालेलं आहे.
नाही, नाही, काहीच नाही.
जे मागणी जी आहे ते त्याच्यावर समजा ते वेगळं राहिलं आणि हे वेगळं चाललं आलं इथं.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.